रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण जो अभंग बघणार आहोत हा अभंग आपल्याला जागृतीचा, भक्तीचा आणि हरिनाम स्मरणाचा संदेश देतो. अज्ञानरूपी झोपेतून बाहेर पडून जेव्हा आपण ईश्वर प्रेरणाने ईश्वर प्रेमाने प्रेरित होतो तेव्हा आपल्या जीवनात आनंद, भगवंताची कृपा आणि शांतता येते. तुकाराम महाराज स्वतःच्या अनुभवातून आपल्याला हे सांगतात की हरिनामाच्या संगतीत असलेल्या जागी ईश्वराचे वासस्थान असते. तर मंडळींनो, चला हा अभंग बघूया आणि याचे निरूपण सुद्धा ओवी ओवीने बघूया. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. मंडळींनो, आपल्या ह्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, कथा, अभंग तुमच्यासाठी लवकरात लवकर येतील. आणि हो, कमेंटमध्ये तीन पवित्र शब्द लिहायला विसरू नका, ते म्हणजे राम कृष्ण हरी. तर चला मंडळींनो, सुरुवात करूया या अभंगाच्या निरूपणासाठी. याचा सविस्तर अर्थ आपण जाणून घेऊया. सावध झालों सावध झालों, हरीच्या आलो जागरणा. तुकाराम महाराज म्हणतात की आता मी सावध झालो आहे, म्हणजेच आत्मिकदृष्ट्या जागृत झालो आहे. एक वेळ नाही तर दोनदा सावध झालो असे त्यांनी म्हटले आहे. यातून ते जागृतीची तीव्रता दाखवतात. या जगाच्या मायाजाळात अडकून आपण अनेक वेळा विसरतो की आपले खरे ध्येय म्हणजे ईश्वर स्मरण आहे, ईश्वर प्राप्ती आहे. आता ही जागृती झाली आहे आणि म्हणूनच मी आता हरीच्या जागरणाला आलो आहे. आता इथे जागरण म्हणजे काय, तर जागरण इथे केवळ रात्रभर बसणे नव्हे, तर आत्म्याचे आत्म्याचे जागरण, हरिनामात तल्लीन होणे, आध्यात्मिक मार्गाकडे वळणे असा खोल अर्थ आहे. यानंतर तुकाराम महाराज म्हणतात, तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. तुकाराम महाराज काय म्हणतात की हरीच्या जागरणाच्या ठिकाणी वैष्णवांची, हरिभक्तांची गर्दी झाली आहे. हे भक्त हे भक्त लोक एकत्र आले आहेत आणि त्यांचे जय जयकार म्हणजे हरिनामाचा घोष जो आहे, भजन जे आहे, कीर्तन जे आहे, सगळीकडून नाद उठतो आहे. हा नाद म्हणजे केवळ शब्दांचा आवाज नाही, तर पर-, परमेश्वर परमेश्वर प्राप्तीसाठीच्या भक्तीचा गर्जना आहेत, आवाज आहे. हा नाद ऐकूनच जीव चेतन होतो, मन प्रसन्न होते आणि आत्म्याला दिशा मिळते.
पळून या गेली झोप होते पाप आडते. ही ओळ फार सुंदर आहे. इथे झोप म्हणजे अज्ञान, प्रमाद, ईश्वरापासून दूर करणारी निष्क्रियता. ह्या झोपेमुळे आपण पाप करत असतो, योग्य मार्गापासून भरकटतो. परंतु आता हरिनामाच्या आणि जागरणाच्या प्रभावाने ती झोप पळून गेली आहे. आता आत्मा जागृत झाला आहे. जणू काही पापाची जी एक आडवाट होती ती आता साफ झाली आहे. तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. या शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज सांगतात की जेथे हरिभक्तांचे जागरण, कीर्तन, भजन सुरू आहे त्या ठिकाणी हरिकृपेची ओलावलेली छाया आहे. ओल म्हणजे मृदुता, प्रेम आणि छाया म्हणजे रक्षण. त्या जागेवर ईश्वराची कृपा आहे. जिथे भक्त भावाने हरिनाम घेतात, म्हणजे मनामध्ये भाव धरून हरिनाम स्मरण करतात, तिथे परमेश्वर स्वतः प्रगट होतो. त्यांची कृपा व त्या जागी वर्षवते. त्या जागेची पद-, पवित्रता जी आहे ती इतकी आहे की तिथे गेल्यानेच आत्मा प्रसन्न होतो. या अभंगामध्ये भगवंतांनी ज्या प्रकारे भक्तीचा, हरिनामाचा संदेश आपल्याला दिलेला आहे आणि कशा प्रकारे आपण अज्ञानरूपी झोपेतून उठून बाहेर पडले पाहिजे आणि कशा प्रकारे ईश्वर प्राप्तीसाठी, ईश्वराच्या स्मरणासाठी आपण जायला पाहिजे, या ठिकाणी तुकाराम महाराजांनी सांगितले. सावध झालों सावध झालों हरीच्या आलो जागरणा, तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. पळून या गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेचे. अशा प्रकारे संत तुकाराम महाराज यांनी या अभंगामध्ये मी आता सावध झालोय, जागृत झालोय, मला कळून चुकले आणि मी म्हणूनच आता ही जागृत अवस्था जी आहे आता म्हणूनच ईश्वर प्राप्तीसाठी मी या ठिकाणी आलोय. तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. आता वैष्णवांचे वैष्णवांचे भार म्हणजे काय? आता वैष्णव म्हणजे कोण? तर हरिभक्त. या ठिकाणी हरिभक्तांची जी आहे या ठिकाणी गर्दी झालेली आहे आणि ते जे जय जयकार करत आहेत, त्यांनी जो नामस्मरण केला चालू केला आहे आणि त्याचमुळे जय जयकार गरजत असे. या ठिकाणी जो आहे नाद ऐकू येत आहे. त्यांनी ज्या प्रकारे भगवंताचा जय जयकार सुरू केला आहे त्याचा नाद या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतो. पळून गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेचे. अशा प्रकारे संत तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये आपल्याला हरिनामास हरिनाम स्मरणाचा संदेश दिला आहे. त्यांनी स्वतःचा अनुभव आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगितलेला आहे. तर मंडळींनो, या अभंगाचं निरूपण जे आहे इथपर्यंतच होतं. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. पण जर तुम्ही खरंच ह्या चॅनलला पसंती देत असाल तर चॅनलला Subscribe करा आणि कमेंटमध्ये तुमचे अनुभव, तुमचे काही तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील किंवा तुम्हाला स्वतःचं मत काही मांडायचं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम कृष्ण हरी.